नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चतुर्थी हा हिंदू पंचांगातील एक दिवस आहे जो प्रत्येक महिन्याच्या कृष्ण किंवा शुक्ल पक्षातील चौथ्या दिवशी येतो. चतुर्थी म्हणजे चौथ्या क्रमांकाचा दिवस. हा दिवस व्रत, उपवास आणि पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. चतुर्थीचे अनेक प्रकार आहेत. एक म्हणजे संकष्टी चतुर्थी. ही कृष्ण पक्षातील चतुर्थी आहे. मुख्य करून गणपती बाप्पाचे व्रत म्हणून ही चतुर्थी प्रसिद्ध आहे. उपवास आणि पूजा केल्याने संकटे दूर होतात आणि नशीब सुधारते. दुसरी आहे वृद्धी शुक्ल पक्षातील चतुर्थी. शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती पूजन किंवा देवी देवतांची पूजा केली जाते. या दिवशी व्रत केल्याने सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी मिळते. त्यानंतर आहे अंगारकी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी आणि मंगळवार यांचा योग येतो तेव्हा अंगारकी चतुर्थी म्हणतात. हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. या अंगारकी चतुर्थीचे महत्त्व म्हणजे संकटमुक्ती. संकट आणि अडचणी दूर करण्यासाठी हे व्रत केले जाते. उपवास, मंत्रजप आणि पूजा केल्याने मन शांत आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. गणपती किंवा अन्य देवतांचे आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि शांती लाभते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत का करावे, त्याचे महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. अंगारकी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी मंगळवार या योगावर येणारी अत्यंत शुभ दिवशी येत असते. याचे विशेष महत्त्व गणपती भक्तांसाठी आहे. हे व्रत केल्याने गणपती बाप्पा आपले नशीब सुधारतात. या दिवशी व्रत केल्याने, त्याचप्रमाणे पूजा केल्याने गणेश बाप्पाच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर होतात. आपल्या नशिबात आलेले अडथळे, अडथळ्यांमुळे निर्माण झालेल्या संकटांना हे व्रत कमी करते. या दिवशी केलेले छोटे किंवा मोठे उपायही आपले नशीब सकारात्मक दिशेने बदलतात. संकष्टी चतुर्थी ही नावाप्रमाणे या दिवशी व्रत केल्याने संकट आणि त्रास दूर होतो. मानसिक, आर्थिक आणि आरोग्याच्या अडचणीमध्ये हळूहळू सुधारणा होते. त्याचप्रमाणे या दिवशी उपवास केल्याने शरीर शुद्ध होते आणि मन एकाग्र, शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरते. भक्तिमय साधनेमुळे मानसिक ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात सकारात्मक बदल होतात. या दिवशी गणपती बाप्पांच्या ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल अर्पण करावे. हे व्रत धन, आरोग्य, ज्ञान, करिअर आणि कुटुंबाच्या सुखाला शुभ मानले जाते. मंगळवार आणि चतुर्थी यांचा योग फारच कमी वेळा येतो. यामुळे हे व्रत दिवसातील सर्वोत्तम संधी मानली जाते, जे भक्तांना गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त करून देते. अंगारकी चतुर्थी व्रत नशीब सुधारण्याचा, संकट दूर करण्याचा, जीवनात सुख, समृद्धी व शांती आणण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांचे कल्याण करतात आणि नशीब बदलतात. या दिवशी केलेले छोटे उपाय देखील आपल्या जीवनात मोठे बदल घडवू शकतात. त्यामुळे अंगारकी चतुर्थीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे अंगारकी चतुर्थीचे हे व्रत करण्याची संधी कधीही गमावू नका. हा योग खूप महत्त्वाचा आहे. गणेश पुराणानुसार ऋषी भारद्वाज आणि माता पृथ्वी यांचा पुत्र मंगळ, ज्याला अंगारक असेही म्हणतात, याने गणपतीची कठोर तपस्या केली होती. त्याच्या तपस्येवर प्रसन्न होऊन गणपतीने त्याला दर्शन दिले. तो दिवस मंगळवार आणि संकष्ट चतुर्थीचा होता. गणपतीने त्याला वर दिला की जेव्हा कधी मंगळवारी संकष्ट चतुर्थी येईल तेव्हा ती तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी म्हणून ओळखली जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असं मानलं जातं की या एका चतुर्थीचे व्रत केल्याने एकवीस संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते. या व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. काही लोक फक्त फलाहार करतात. सकाळी लवकर उठून स्नान करून गणपतीची पूजा करावी. गणपतीला लाल फुले, दुर्वा आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा रात्री चंद्रोदयाला चंद्र पाहून आणि त्याला अर्घ्य देऊन सोडला जातो. या दिवशी गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अंगारकी व्रत केल्याने ऋणमुक्ती होत असते. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारकीचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते असं मानलं जातं. नावाप्रमाणेच ही चतुर्थी सर्व संकटांचे निवारण करणारी आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांना या व्रतामुळे शांती मिळते. त्यामुळे अंगारकी चतुर्थी हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. या एका चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळत असते. त्यामुळे आवर्जून या अंगारकी चतुर्थीचे व्रत करावे. यामुळे आपल्याला अनेक फायदे होतील. गणपती बाप्पा आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करतील.